नमस्कार मित्रांनो, Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. नंदिनी आता काही कारणास्तव जीवापासून लांब झोपण्याचा प्रयत्न करत असते किंवा ती खोलीमध्ये न झोपता हॉलमध्ये झोपत असते. जोपर्यंत जीवा तिच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही तोपर्यंत तिनं प्रश्न विचारलेला असतो तो म्हणजेच की मला तुमच्यापासून घटस्फोट हवा आहे, तुम्ही देणार आहात की नाही. आणि तेव्हाच आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा जीवा इथे नंदिनीच्या अंगावर पांघरून घालायला येत असतो तेव्हा त्याच्या वॉचमध्ये तिच्या ओढणीचा दोरा अडकला जातो. अशीच सिच्युएशन मागे झाली होती आणि तेव्हा नंदिनी बोलली होती, वाव हे किती सुंदर आहे ना, अगदीच फिल्मी स्टाईलने असं मी स्वप्न पाहिलं होतं, असंच माझ्यासोबतसुद्धा काहीतरी व्हावं, म्हणजे आपल्या नवऱ्याच्या वॉचमध्ये आपल्या साडीचा किंवा ओढणीचा दोरा अडकावा आणि ती फिल्मी स्टाईल जी काही सिच्युएशन आहे ती फॅन्टसी आज माझी पूर्ण झालेली आहे. हे सगळं काही इथे जीवाला आठवत असतं आणि ह्या सगळ्या काही गोष्टी जीवाला आठवल्याच्या नंतर मात्र त्याला आज काय करावं हे सुचत नसतं. खरं तर त्याने काव्याबरोबर असलेलं नातं संपवण्याचा किंवा हे नातं इथेच थांबवण्याचा, त्या नात्याला पुढे आधार न देण्याचा किंवा पुढे घेऊन न जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णय घेतल्याच्या नंतर मात्र आता तो कशा पद्धतीने काव्याला सांगेल हे पाहणं खूपच जास्त रंजक असतं. आता इकडे मात्र जो आपला पार्थ आहे तो इकडे काव्याला भेटायला गेलेला असतो आणि ती आता म्हणत असते, दुसऱ्यांना टोप्या घालून झाल्या असतील तर आता तुम्ही निघणार आहात का? त्यावर तो बोलत असतो, हो पण मी तुमच्यासाठी ही जी काही पेस्ट्री आणलेली आहे त्याचं काय करणार आहात तुम्ही, ती खाणार आहात का? तेव्हा आता ती बोलत असते, नाही मी ही पेस्ट्री अजिबातच खाणार नाही, तुम्ही तुमची पेस्ट्री घेऊन जा. त्यावर तो म्हणत असतो, का का नाही खाणार तुम्ही? तेव्हा काव्या म्हणत असते, तसंही आता ना मला अभ्यास करायचा आहे आणि अभ्यास करायचा असताना मी पेस्ट्री खाली तर मला झोप येईल आणि तसंही माझा ना गॉगल पण नाही आहे. तेवढ्यातच आता पार्थ स्वतःच्या खिशातून गॉगल काढतो आणि तिच्यासमोर धरतो आणि म्हणत असतो, घ्या याच्यातून तरी तुम्हाला जे दिसायला हवंय ते दिसलं तर बरं होईल. जे तुम्हाला दिसतंय किंवा तुम्ही दुर्लक्ष करताय त्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला दिसल्या तर चांगलंच होईल. असं म्हणूनच आता ह्या चार डोळ्यांच्या चष्म्यातून तरी तुम्ही पाहू शकता, जे तुम्हाला दिसतंय त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करतात, घ्या असं म्हणून तो तिच्या हातामध्ये गॉगल देतो आणि तिच्या हातामध्ये तो गॉगल दिल्याच्या नंतर तो तिथून जात असतो. आणि तेव्हा जाता जाता पुन्हा एकदा म्हणत असतो, ती पेस्ट्री तेवढी खाऊन घ्या असं म्हणूनच धावत असतो, तिथून निघून जातो. आता पार्थ तर निघून गेलेला असतो, पण पार्थ निघून गेल्याच्यानंतर मात्र काव्याच्या मनामध्ये तिच्या विचारांमध्ये खूप जास्त उलथापालथ सुरू झालेली असते. ती बसलेली असते अभ्यास करत, पण तिला सतत पार्थचे विचार मनामध्ये येत असतात. सतत पार्थचं वागणं, सतत पार्थचं बोलणं, त्याचसोबत आपण पार्थसोबत एवढं सगळं काही या पद्धतीने वागत आहेत, पण तरीसुद्धा पार्थ आपल्यासोबत किती चांगल्या पद्धतीने वागत आहेत याचा ती विचार करत असते.
आता शेवटी फायनली पार्थने तिच्यासाठी आणलेली जी पेस्ट्री जी असते रेड वेल्वेट, ती तिला प्रचंड आवडत असते आणि तेव्हाच आता ती ती ओपन करून पाहते आणि खाण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, नवीन चवीचा आनंद घेण्याचा मी प्रयत्न करेल, पण थोडासा उशीर तर लागणारच आहे ना ह्या सगळ्या काही गोष्टीला. नवीन चव घेण्यासाठी किंवा नवीन चव जिभेवर रुळण्यासाठी ह्या गोष्टींचा वेळ तर लागणारच आहे ना. आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. मस्त इकडे पार्थ जो आहे त्याने इथे काव्याचं टेप रेकॉर्ड करून आणलेलं असतं. ते म्हणजेच की जेव्हा पार्थ तिला बोललेला असतो की मला कॉफी घ्यायची, चहा तरी मिळेल का, तेव्हा काव्या बोलत असते नाही, घरामध्ये दूध संपलंय, त्यासोबतच अजिबातच नाही, घरामधली चहा पावडर संपली, साखर संपली. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे पार्थला आठवत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा काव्याला रात्री झालेला सगळा प्रसंग आठवत असतो आणि ती पार्थच्या आठवणीमध्येच रमलेली असते. आता इथे मस्त आपला क्यूटसा पार्थ खूपच सुंदर दाखवलेला आहे बरं का प्रेक्षकांनी त्यांनी, आणि तो इथे बसलेला असतो. तेवढ्यातच आपली जी ज्याची मैत्रीण जास्त आणि आई कमी असणारी मानिनी तिथे येते. मानिनी तिथे आल्याच्या नंतर ती बोलत असते, काय रे काय चाललंय, काव्याचा आवाज येतोय, आली का काव्या घरामध्ये? अगं नाही आई नाही, मीच गेलो होतो त्यांना भेटायला. काय तू गेला होतास त्यांना भेट तिला भेटायला, हे बरं आहे, मग काय कुठून आला आवाज? अगं मी ना हे रेकॉर्ड करून आणलं. अच्छा तू रेकॉर्ड करून आणलंस आणि मग काय घेऊन गेला होतास तिला भेटायला? अरे अगं आई मी ना रेड वेल्वेट पेस्ट्री त्यांना घेऊन गेलो होतो भेटायला, त्यांना खूप आवडते ना म्हणून, आणि मी ना डिलिव्हरी बॉय बनून गेलो होतो. हे सगळं काही तो मानिनीला सांगत असतो. त्यावर मानिनी म्हणते, काय हे मस्त चाललंय तुझं, आईसाठी कधी नाही आणली पेस्ट्रीज आणि आईसाठी कधी नाही म्हणलास कधी डिलिव्हरी बॉय. तेव्हा आता पार्थ म्हणत असतो, अगं आई काय असं करतेस, बाबा तुझ्यासाठी दूधवाले बनले होते, पोस्टमन बनले होते, हे काय मला माहीत नाही असं थोडी आहे. तेव्हा आता इथे मानिनी बोलत असते, अरे तू तुझ्या बाबांचं कुठे घेऊन बसलास, तेव्हाची गोष्ट वेगळी होती आणि आता तुला तुझे बाबा हे धडे देत आहेत का, पण कमाल आहे हा, चांगले, मग काय म्हणते काव्या? त्यावर तो म्हणत असतो, काही नाही गं, असंच मला आठवण येत होती ना म्हणून मी गेलो होतो आणि मी गेलो आणि त्यांच्याशी थोडंसं बोललो आणि भेटलो आणि आलो. मग काय काव्याने घरात घेतलं की असंच बाहेर बाहेरूनच हाकलून दिलं तुला, असं मानिनी मुद्दामूनच त्याला बोलत होती. तेव्हा इथे पार्थसुद्धा अगदीच न लाजता सगळं काही सांगत होता. तो म्हणत होता, हो आई त्यांनी कुठे मला घरात घेतलं, पण तसंही त्यांना अभ्यास करायचा होता ना म्हणून त्यांनी मला घरात घेतलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी तो इथे मानिनीला सांगत असतो. आणि तेव्हा मानिनी म्हणत असते, हो का, मग तुला आता काव्याने घरातसुद्धा घेतलं नाही आहे. तेवढ्यातच आता इथे नंदिनी आलेली असते. खरं तर नंदिनीची आज पाठ प्रचंड दुखत असते, कारण ती रात्री सोफ्यावर झोपलेली असल्या कारणाने तिची पाठ थोडीशी ताटून गेलेली असते. आणि ती म्हणत असते, अरे मी चहा घेऊन येते. तेव्हा मानिनी म्हणत असते, तुला काय झालंय, तू बरी आहे ना? त्यावर ती म्हणत असते, काही नाही आई, थोडीशी पाठ दुखायला लागलेली आहे, बाकी काही नाही.
असं म्हणूनच ती आता सोफ्यावर बसते आणि तेव्हाच आता मानिनी चहा आणायला जात असते. इकडे मात्र जो आपला पार्थ आहे त्याला मग त्याला काव्याचा फोन आलेला असतो. तो म्हणत असतो, कारण काव्याने ते तिची जी काही एक खाकी कवर घातलेली नोटबुक आहे ती त्याने मागवलेली असते आणि ती नोटबुक मागवल्याच्या नंतर मात्र आता इथे जी काही मानिनी आहे ती चहा आणायला काव्यासाठी गेलेली असते. तर जो काही जीवा आहे तो स्प्रे घेऊन आलेला असतो आणि आता इकडे जी काही जो काही पार्थ आहे तो म्हणत असतो, मला एक गोष्ट सांगा नंदिनी, मध्यंतरी मी सोफ्यावर झोपायचो तेव्हा माझी पाठ दुखायची, पण तुम्ही सोफ्यावर झोपताय का म्हणून तुमची पाठ दुखते? तुम्ही तर नाही ना सोफ्यावर झोपत. आता मात्र इथे नंदिनीला काय उत्तर द्यावं ही गोष्ट समजत नसते आणि इकडे मात्र काव्याने पार्थला डिलिव्हरी बॉय बोललेलं असतं. काय मग डिलिव्हरी बॉय? तेव्हा आता इथे पार्थ म्हणत असतो, मी काही डिलिव्हरी बॉय नाही आहे. हो, तुम्ही डिलिव्हरी बॉयच आहात आणि आजसुद्धा तुम्ही तेच काम करणार आहात. कोणतं काम करणार आहे? तर माझं तिथे एक खाकी कवर घातलेलं पुस्तक आहे, अनिशा गेटवर येईल, तुम्ही तिला ते फक्त द्या. तेव्हा आता इथे पार्थ म्हणत असतो, अनिशाकडे कशाला, मी येतो ना घेऊन. तेव्हा आता इथे नाही नाही तुम्ही याची तिकडे काहीच गरज नाही आहे आणि तुम्ही कशाला येताय, तुम्हाला ऑफिस नाही आहे का, तुम्ही अजिबात यायचं नाही. अनिशा गेटवर येते आणि तिच्याकडे गुपचूप तुम्ही ते पुस्तक द्यायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता जी काव्या आहे ती इथे बोलत असते आणि काव्याने ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र पार्थ म्हणत असतो, अहो असं काय करताय, मी येतो ना, नाही म्हटलंय ना, तुम्ही तुमचं काम करा. आणि पार्थ परत म्हणत असतो, हो का, बरं ठीक आहे, मग मी डिलिव्हरी बॉय नाही हे मात्र मान्य करा. तेव्हा आता इथे काव्या म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही डिलिव्हरी बॉय नाही ना तर ठीक आहे. आता इकडे मात्र जो काही पार्थ आहे तो सगळ्यांसमोर अगदीच लाजून बोलत असतो. आता पार्थ एवढा लाजून आणि त्याच्यावर चेहऱ्यावरची लाली पाहता जीवाला मात्र खूप जास्त त्रास होत असतो. त्याला असं वाटत असतं की दादा आणि त्यासोबतच इथे काव्याचं नातं हळूहळू पुढं चाललेलं आहे, सोबतच दादा मात्र इथे काव्याच्या एवढा प्रेमात पडलेला आहे, त्यामुळे आता आपण हे सगळं काही गोष्टीचा चान्स घ्यायला हवा. म्हणजेच त्याला जे काही काव्यासाठी लेटर लिहायचं होतं आणि त्या लेटरमधून असं सांगायचं होतं की आता आपलं नातं इथंपर्यंतच ठेवूयात आणि ह्या नात्याला पुढं नाव देण्यासाठी काहीच अर्थ नाही आहे, हे नातं आपण इथली इथेच थांबूयात. ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याला काव्याला सांगायच्या होत्या आणि म्हणूनच तो आता इथे लेटर लिहिणार होता. आता फायनली सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की मानिनी विचारत असते, आता काव्या तिकडे गेलेली आहे, मग कसल्या ऑर्डर्स सोडते? तेव्हा पार्थ म्हणत असतो, अगं काही नाही आई, त्यांचं इथे एक पुस्तक राहिलेलं आहे आणि ते पुस्तक त्यांना हवं आहे असं म्हणत असतो तो. तर इकडे मानिनी नंदिनीला म्हणत असते, नंदिनी चहा पिऊन झाला की मला सांग, मी तुझ्या पाठीला थोडंसं तेल लावून देते आणि तुला थोडासा मालिश करून दिले तर आरामसुद्धा मिळेल. तेव्हा आता इथे मानिनी म्हणत असते, अच्छा, म्हणजे आता तिकडे जाऊन तुझ्यावर आदेश सोडते तर, आणि तुला काय रे ऑफिसला नाही जायचं, तू तिकडे जाणार आहेस? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, नाही आई, ते ऑनलाईन मीटिंग आहे. ऑनलाईन मीटिंग? हल्ली तू ऑनलाईन मीटिंग आणि वर्क फ्रॉम होम जास्त करतोयस असं वाटत नाही का? तेव्हा आता पार्थ म्हणत असतो, नाही नाही तसं काही नाही. तेवढ्यातच आता जीवा त्याच्या खोलीमध्ये आलेला असतो आणि मानिनी इकडे म्हणत असते, याचं काय चाललेलं आहे, आता चहा गार होणार नाही का, असा मध्येच उठून जायची काय गरज होती त्याला, असं म्हणूनच आता जीवा खोलीमध्ये गेलेला असतो. पण आता जीवा गेल्यानंतर मात्र नंदिनीच्या चेहऱ्यावर राग मात्र स्पष्टपणे दिसत असतो. हा असा मध्येच उठून गेला त्यामुळे ती थोडीशी चिडलेली सुद्धा असते. इकडे मात्र जीवा आता लेटर लिहायला सुरुवात करत असतो, कारण त्याला इथे काव्याचं सुद्धा बोलणं आठवत असतं. तिनं मूव्ह ऑन केलेलं आहे ही गोष्ट त्याला इथे आठवत असते. आता त्या लेटरमध्ये त्याने लिहिलेलं असतं की आपलं नातं आता मी इथेच थांबवत आहे, आपल्या नात्याला पुढे घेऊन जाण्यात काहीच अर्थ नाही, आपण आपल्या दोघांच्यासुद्धा जे काही एकमेकावर असलेलं प्रेम विसरून जाऊयात आणि दोघंसुद्धा एकत्र येऊ शकत नाही किंवा दोघांनीसुद्धा एकत्र येणं काहीच कामाचं नाही, काहीच गरजेचं नाही. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे जीवाने त्या लेटरमध्ये लिहिलेल्या असतात. आणि त्या लेटरमध्ये लिहिल्याच्या नंतर इकडे काव्या कशा पद्धतीने सगळं काही बोलली होती ते सगळं काही आठवत असतं. काव्या त्याला बोलली होती की तू फक्त आणि फक्त इथे माझ्या ताईचा नवरा आहेस. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता त्याला आठवत असतात आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे त्याला आठवल्याच्या नंतर त्यानं ते लेटर आता त्या वहीमध्ये लिहून द्यायचं ठरवलेलं असतं. आणि हे सगळं काही आता लिहिल्याच्या नंतर तो विचार करतो, आता एकदा का हे लेटर काव्यापर्यंत पोहोचलं की मग संपलंच, कारण अशा लेटरमुळेच आमच्या प्रेमाची सुरुवात झाली होती. आणि आता हे लेटर लिहिल्याच्या नंतरच इथे मात्र असंच होणार आहे, ते म्हणजेच की काव्या आणि माझ्या नात्याचा जो काही अंत आहे, जो काही शेवट आहे तो सुद्धा इथे ह्या लेटरमुळेच होणार आहे, असं इथे जीवा बोलत असतो. आणि हे जीवाने लेटर लिहिल्याच्या नंतर तो तसंच बेडवर ठेवतो, कारण त्याला ते लेटर आता अनिशाकडे द्यायचं असतं, म्हणून तो इथे अनिशाला कॉल करत असतो. अनिशाला कॉल केल्याच्या नंतर ती म्हणत असते हॅलो. तेव्हा इकडून पार्थ काव्या जेव्हा म्हणत असतो, हां अनिशा तू कुठंपर्यंत पोहोचलीस? त्यावर आता ती म्हणत असते, अरे मी आत्ता पोहोचतच आहे, पण मी तिकडे येणार आहे ही गोष्ट तुला कशी माहिती किंवा तू का विचारतोयस? तेव्हा आता जीवा म्हणत असतो, ते सगळं काही इम्पॉर्टंट नाही आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे तर तू इथे आल्याच्यानंतर मला तू कॉल करणार आहेस का, कारण मी तुला ते पुस्तक देऊन येणार आहे किंवा माझं तुझ्याकडे थोडंसं छोटंसं काम आहे, असं म्हणूनच त्याने आता अनिशाला कॉल केलेला असतो. पण अनिशा म्हणत असते, पण हे सगळं तुला करण्याची काय गरज आहे, काव्याने तर मला सांगितलं आहे की आता जिजू येणार आहेत गेटवरती पुस्तक घेऊन. तेवढ्यातच हे हा इकडे फोनवर बोलत असतो. तर इकडे नंदिनी ज्या काही कपड्यांच्या घड्या किंवा कपडे इस्त्री केलेले आहेत ते इथे घेऊन आलेली असते, ते ती कपाटामध्ये ठेवण्याचं काम करत असते. आणि कपाटामध्ये तिने ते कपडे ठेवल्याच्या नंतर मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की जेव्हा ती आता चादर आवरायला घेते तेव्हाच मात्र इथे नंदिनीच्या हातामध्ये ते लेटर लागलेलं असतं आणि कसला कागद आहे असं ती पाहत असते आणि तो कागद पाहिल्याच्या नंतर तो ती कागद वाचायला सुरुवात करते. जसं जसं कागद ती वाचायला सुरुवात करते तसं तसं तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळायला सुरुवात झालेली असते, कारण त्या लेटरमध्ये असं लिहिलेलं असतं, मी ह्या पत्रातून तुला असं लिहितोय की तू आता मला विसरून जाण्याचा प्रयत्न कर. मी आता आपलं नातं जे आहे ते इथेच थांबवत आहे. आणि त्यासोबतच अस्वारीसुद्धा लिहिलेलं असतं. आणि तेव्हाच मात्र नंदिनीच्या मनामध्ये विचार येतो, म्हणजेच जीवाने त्यांचं ह्या पत्रातून मला उत्तर दिलेलं आहे, त्यांना मात्र माझ्यापासून घटस्फोट हवा आहे. ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने झालेल्या आहेत. मग त्यांनी हे नातं पत्रातून तरी सगळं काही क्लिअर केलेलं आहे असं इथे जो जी काही नंदिनी आहे ती इथे बोलत असते. पण खरं पाहायला गेलं तर आता जो काही जीवा आहे त्याने हे पत्र किंवा हे लेटर जे आहे ते काव्यासाठी लिहिलेलं असतं आणि काव्यासाठी हे लेटर हे पत्र लिहिल्याच्या नंतर आता वेगळंच इथे काहीतरी झालेलं असतं. आता इकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी काव्या मस्त तिचं तिचं आटपून तिच्या अभ्यासाला बसलेली असते आणि तेवढ्यातच आता तिथे एका अननोन नंबरवरून फोन येतो. अननोन नंबरवरून फोन आल्याच्यानंतर ती बोलत असते, कोण बोलताय तुम्ही? तेव्हा तिकडून बोलणारी व्यक्ती ही ॲडव्होकेट असते. ती बोलत असते, तुम्ही तुमच्या घटस्फोटाकरिता केस फाईल केली होती किंवा जे काही रजिस्ट्रेशन आहे ते केलं होतं, त्या संदर्भातच मी बोलत आहे. तुम्ही ज्यांना केस दिली होती ते वकील आता इथे नाही आहेत, ते आउट ऑफ गेलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या सगळ्या पेंडिंग ज्या काही केसेस आहेत त्या मी हँडल करत आहे. म्हणून मी त्या संदर्भातच तुम्ही काव्या देशमुखना आणि त्या संदर्भातच मला तुमच्याशी थोडंसं डिस्कस करायचं आहे आणि आता तुम्हाला घटस्फोट हवा आहे, हो बरोबर ना? तेव्हा काव्या म्हणत असते, हो बरोबर, मी केस फाईल केली होती. आणि तेव्हा आता तिकडून वकील बोलत असतात, मग तुमच्या नवऱ्यावरती कुठ कुठली केस टाकू मी, म्हणजे फिजिकली त्याचबरोबर तुमच्यासोबत व्हायलन्स केल्याची किंवा हाणमार केल्याची, तुम्हाला त्रास देण्याची किंवा आणखी दुसरं काही. तेव्हा आता हे सगळं काही ऐकल्याच्या नंतर काव्या भडकते आणि म्हणत असते, एक एक मिनिट, तुम्ही काय बोलताय हे? असली कुठलीही केस माझ्या नवऱ्यावर टाकायची नाही आहे आणि मुळात माझा नवरासुद्धा खूप चांगला आहे आणि सोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या घरची माणसंसुद्धा खूप चांगली आहेत, त्यामुळे अशी कुठलीही केस तुम्ही टाकायची नाही आहे. आणि तेव्हाच आता इकडे वकील म्हणत असतात, अच्छा म्हणजे तुम्ही त्यांच्यावर कुठलीच केस टाकणार नाही आहात, म्हणजे तुमचं आणि तुमच्या नवऱ्याचं नातं हे सुरळीत चालू झालं आहे का, असं इथे तो बोलत असतो. तेव्हा मात्र काव्या बोलत असते, हे पहा तुम्ही खूप जास्त बोलताय, मी असं म्हटलंय का, आणि माझा नवरा चांगला आहे. तेव्हा ते ओके वकील बोलत असतो, तुम्ही ते फक्त देशमुख टाकलेलं आहे पण तुमच्या नवऱ्याचं नाव नाही टाकलेलं.
त्यावर आता काव्या म्हणत असते, हो हे सगळं जरी खरं असलं तरीसुद्धा मला आत्ता घटस्फोट नको आहे आणि असली कुठलीच केस माझ्या नवऱ्यावर तुम्ही टाकणार नाही आहात, कारण माझा नवरा माझ्यासोबत खूप चांगला वागत आहे. आणि त्यासोबतच इथे वकील म्हणत असतात, म्हणजे काय, तुमचा नवरा तुमच्यासोबत चांगलं वागत आहे म्हणजे तुम्हाला घटस्फोट नका नको आहे, बरोबर का मग? आता मात्र काव्या म्हणत असते, हो आत्ता तर मला घटस्फोट नको आहे. तेव्हा वकील साहेब बोलत असतात, म्हणजे तुम्ही तुमच्या लग्नाला, तुम्ही तुमच्या नात्याला एक चान्स देण्याचं ठरवत आहात का? म्हणजे तुमच्यामध्ये आता सगळं काही क्लिअर आहे का? असं बोलल्याच्यानंतर आता इथे काव्या काहीच बोलत नसते. तेव्हा वकील साहेब म्हणत असतात, मी काय विचारतोय, तुम्हाला आता घटस्फोट नको आहे का? तेव्हा आता काव्या म्हणत असते, हां ऐकते मी. आणि तेव्हा पुन्हा एकदा ते विचारतात, मी काय विचारलं तुम्हाला? तेव्हा काव्या म्हणत असते, हो मला तर आत्ता घटस्फोट नको आहे. तर आता प्रेक्षकांनो, काव्याला तर घटस्फोट नको असतो. तिने तिच्या आणि जो काही पार्थ आहे त्याच्या नात्याला एक वेळा चान्स देण्याचं ठरवलेलं असतं. तर आता मात्र इकडे नंदिनी गुरुजींसमोर उभी असते किंवा त्यांचं जे काही म्हणणं आहे ते ऐकून घेत असते. तेव्हा गुरुजी तिला म्हणत असतात, तू जे काही ठरवलेलं आहेस ते तू कर आणि त्यालासुद्धा मोकळं कर आणि तू सुद्धा मोकळी हो. म्हणजे ह्या सगळ्या काही गोष्टी ते पाहिल्याच्या नंतर मात्र आता नंदिनीच्या समोर खूपच मोठा प्रश्न असतो, कारण आता गुरुजींनी अशा पद्धतीने सांगितलेलं असतं. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आता इकडे जो काही जीवा आहे तो पार्थकडे गेलेला असतो आणि जीवा पार्थकडे गेल्याच्या नंतर मात्र इथे आता जो काही पार्थ आहे तो पुस्तक द्यायला काव्याकडे चाललेला असतो. तेव्हा जीवा म्हणत असतो, तू तुझं काम कर, मी अनिशाला पुस्तक देतो. त्यामुळे तो त्याच्या हातातून ते पुस्तक काढून घेतो आणि त्याच्या हातातून ते पुस्तक काढून घेतल्याच्या नंतर मात्र आता इथे त्या पुस्तकामध्ये तो इथे जे काही त्याने लिहिलेलं लेटर आहे तो लेटर त्या पुस्तकामध्ये ठेवत असतो आणि त्या पुस्तकामध्ये लेटर ठेवूनच त्याला आता इथे जे काही ते पुस्तक आहे ते आता अनिशाला द्यायचं असतं आणि ते लेटरसुद्धा काव्यापर्यंत पोहोचवायचं असतं. पण प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजेच जेव्हा आता इथे तो लेटर ठेवतो आणि लेटर ठेवल्याच्यानंतर गुरुजींचं सगळं काही ऐकल्याच्यानंतर नंदिनी समोरून येत असते आणि नंदिनी समोरून येत असताना मात्र जीवा जो आहे तो हे पुस्तक देण्यासाठी बाहेर अनिशाकडे निघालेला असतो. खरं तर आता जे लेटर इथे त्याने काव्यासाठी लिहिलेलं असतं तेच लेटर आता इथे नंदिनीने पाहिलेलं असतं आणि नंदिनीने हे लेटर पाहिल्याच्या नंतर, वाचल्याच्या नंतर मात्र तिचा खूप मोठा गैरसमज झालेला असतो. आता हा गैरसमज झाल्याच्या नंतर मात्र जेव्हा काव्यापर्यंत हे लेटर जाऊन पोहोचेल तेव्हा मात्र नंदिनी कसला विचार करेल किंवा काव्या आणि जीवाच्या नात्यामध्ये काय येईल, त्यासोबतच आता नंदिनीला समजेल की नाही की ते लेटर तिच्यासाठी नसून त्या मुलीसाठी म्हणजेच मिस केसाठी हे लेटर होतं. हे सगळं काही समजल्याच्या नंतर त्यासोबतच नंदिनी आणि पार्थचं नातं कुठल्या वळणावर जाऊन पोहोचते हे पाहणं खूपच जास्त रंजक असणार आहे.